नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. विधानसभेच्या अगदी तोंडावरती सध्या भारतीय जनता पार्टीला मुंबईत सर्वात मोठा दणका. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा अभूतपूर्व प्रवेश. उत्तर भारतीय सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह शिंदेगटातील बहुतांश नेते उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती. आतापर्यंतचा ठाकरेंच्या शिवसेनेतील मुंबईतील सर्वात मोठा प्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे सविस्तर अपडेट. विधानसभा निवडणुका अवघ्या पंधरा ते वीस दिवसांवरती लागू होतील. यातच आता उद्धव ठाकरेंनी मुंबई आणि परिसरातील शिवसेना नेते फोडण्यास सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईतून सर्वात मोठी मागणी होत असल्याचं चित्र सध्या मुंबईत दिसत आहे. शिंदेची सेना आणि भारतीय जनता पार्टी यांना कंटाळून आता नेते मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू लागल्याने महायुतीच्या मुंबईतील अडचणीत मात्र मोठी वाढ झाली आहे. मुंबईतील बहुतांश मुस्लिम बांधव देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. याचा सध्या दुसरा भाग म्हणजे उत्तर भारतीय उत्तर भारतीय बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या भागातील भाजपचे राज्य सरचिटणीस, त्याचप्रमाणे भाजपचे युवा जिल्हाध्यक्ष यांसह जवळजवळ चाळीस बूथ प्रमुख यांच्यासह पं पंचवीस ते तीस असे पदाधिकारी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती आले आणि राजन विचारे यांनी त्यांना शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश करून घेतला. राजू श्रीवास्तव, भारतीय जनता पार्टी युवा जिल्हाध्यक्ष यांच्यासह अनेक उपविभाग प्रमुख, उत्तर भारतीय सेलचे पदाधिकारी यांनी भाजपला थेट रामराम केलाय. हा सर्वात मोठा प्रवेश असल्याने सध्या लोकसभेला पराभव झाला, परंतु आता मात्र विधानसभा पूर्णपणे हातातून जाते काय असे चित्र सध्या भाजपचं सुरू झाले. मित्रांनो, मुंबईत ठाकरेंची ताकद वाढली, याचमुळे मुंबईत ठाकरे आता खूप मोठ्या बलाढ्य शिखरावरती जाणार हे आता निश्चित आहे. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.